वर्तुळातून बातमी आहे. बीडचे बाप्पा अजित पवारांच्या संपर्कात राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी या संदर्भातले संकेत दिलेले आहे. कारण आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या घडामोडी घडताना दिसतात, त्या संदर्भात राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी हे संकेत दिलेले आहेत की बीडचे बाप्पा हे अजित पवारांच्या संपर्कात आहेत. Amol Mitkari यांनी महत्त्वपूर्ण हे संकेत दिलेले आहेत. मराठवाड्यामध्ये आता आणखी काही राजकीय घडामोडींना वेग येतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा अर्थ चांगल्या मोठ्या प्रमाणात माहीत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा गोरगरिबांचे कष्टकऱ्याचे काम सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं बीडमधल्या एका बाप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा, आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलंय.
याच संपूर्ण राजकीय घडामोडींसंदर्भात बोलण्यासाठी बीडमधून आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे थेट जोडले गेले आहेत. उद्धव, काय हे नेमके संकेत मिळत आहे, कुणाकडे हा नेमका इशारा होता आणि या संकेत जे दिलेले आहेत मिटकरी यांनी त्यात कितपत सत्यता आहे?
नक्कीच श्रेयस, कारण की हे जे मिटकरींचे शब्द आहेत आणि जे त्यांचा दावा आहे तो नक्कीच बीडचे नवनिर्वाचित खासदार Bajrang Sonawane यांना इशारूनच आहे. आणि बजरंग बाप्पा हे अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक होते आणि अचानक पद्धतीने त्यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश करून Beed लोकसभेची उमेदवारी घेतलेली होती.
जी
त्याच अनुषंगाने Amol Mitkari यांनी बोट केलेला आहे, कारण की अजित पवारांच्या बँकेतून Bajrang Sonawane यांच्या साखर कारखाना आहे यासाठी काही प्रमाणात कर्ज घेतलेल्याच्या माहित्या ज्या आहेत त्या पुढे आहेत. आणि अशामध्ये दबक्या आवाजामध्ये मधल्या काळात बी चर्चा होती की अजित पवारांनी आता हे कर्ज वसुली संदर्भामध्ये देखील टोकाचं पाऊल उचलायला सुरुवात केली.
हम्म
याच अनुषंगाने कुठे ना कुठे Bajrang Sonawane यांनी अजित पवारांना फोन केल्याची शक्यता नाकारता येणार नाहीये.
ठीक
मात्र दुसऱ्या बाजूला Bajrang Sonawane हे म्हणजे काही वेळापूर्वीच आमचे त्यांच्याशी बोलणं झालं, त्याच्यामध्ये त्यांनी धनंजय मुंडे आणि सुरेश धसांचे आभार देखील मानले होते. मात्र Beed जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस गटाची जी आहे ते मराठवाड्यामध्ये वाढवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
ठीक
त्यामुळे नेमकं आता मिटकरी ज्यांनी Bajrang Sonawane यांच्याकडे ज्या पद्धतीने इशारा केलाय त्यांच्या या
ठीक आहे. हे जे संकेत आता मिटकरी यांनी दिलेले आहेत त्यावर कितपत सत्यता आहे हे येत्या काळात स्पष्ट होणार.
खुलाशानंतर याच्या
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.